नमस्कार मित्रांनो, कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अंबाजोगाई येथे मुकुंदराज स्वामी यात्रेनिमित्तानं भव्य पशुप्रदर्शन ठेवण्यात आलेलं होतं. या पशुप्रदर्शनाबद्दल पशुपालक शेतकरी हे खूप नाराज होते. मित्रांनो, नाराज होण्याचं कारण म्हणजे शेतकरी खूप लांबून अंतरावरून आलेले होते. कोणी शंभर किलोमीटर, कोणी दीडशे किलोमीटर असं लांब अंतरावरून आलेले होते. आणि मित्रांनो, त्यांना लांब लांबून आल्यामुळे त्यांना गाडी भाडंही तेवढंच जास्त लागलेलं होतं. आणि इथं जे पशुप्रदर्शन ठेवलं होतं त्या पशुप्रदर्शनात बक्षिसं जी ठेवली होती त्या बक्षिसांची जी रक्कम आहे ती खूप कमी होती. त्यामुळे पशुपालक खूप नाराज होते आणि येथील जे नियोजन आहे त्या नियोजनाबद्दलही खूप नाराज होते. मित्रांनो मित्रांनो काय काय पशुपालक शेतकरी हे आदल्या दिवशी पशुप्रदर्शन आदल्या दिवशी आलेले होते रात्री, आणि तसेच काही पशुपालक हे त्याच दिवशी सकाळी लवकर. आणि मित्रांनो, येथील जे नियोजन कसं होतं रिंगणाचं, बक्षीस वितरणाचं, ते तुम्हाला मी सांगतो. मित्रांनो, सुरुवातीला एक रिंगण घ्यायचं, ते रिंगण झाल्याच्या नंतर, निवड झाल्याच्या नंतर त्या रिंगणाचं बक्षीस वाटप करायचं. नंतर दुसरं घ्यायचं रिंगण, त्या रिंगणाचं जी निवड प्रक्रिया झाल्याच्या नंतर त्याचं बक्षीस वाटप करायचं. अशा पद्धतीमुळे भरपूर वेळ गेला आणि या असा वेळ गेल्यामुळे दिवसभर पशु हे उन्हामध्ये होते. दिवसभर उन्हात असल्यामुळे पशु चारा खात नव्हते. इथं कसल्याही प्रकारची पशूंची सावलीची सोय केलेली नव्हती, कुठल्याही प्रकारचे मंडप नव्हते टाकलेले. त्यामुळे पशुपालक हे खूप नाराज होते. मित्रांनो, जे पशुप्रदर्शने भरवली जातात त्या पशुप्रदर्शनची पॉम्पलेट शेतक पशुपालकाकडे येतात, त्या पॉम्पलेटवरती जी यात्रेने भरवलेला असेल किंवा जिल्हा परिषद मार्फत भरवलेला असेल त्यांनी पूर्ण डिटेल माहितीसहित इथून पुढे तरी द्यायला पाहिजे. जसं की पशुप्रदर्शनात पहिलं बक्षीस काय ठेवलेलं आहे, दुसरं बक्षीस काय ठेवलेलं आहे आणि तिसरं काय ठेवलं, अशी पूर्ण डिटेल माहितीसहित इथून पुढे तरी द्यायला पाहिजे. मित्रांनो, इथं जे पशुपालक आले होते ते खूप दूर दुरून आलेले होते, कारण भरपूर जे पशुपालक आहेत त्यांना कोणाला पाच हजार भाडं, कोणाला सहा हजार भाडं, कोणाला सात हजार असं भाडं लागलेलं होतं मित्रांनो. तर आणि बक्षीस किती, तीन हजार रुपये. तीन हजार असल्यामुळे मित्रांनो पशुपालक खूप नाराज होते मित्रांनो. त्यामुळे इथून पुढे तरी पूर्ण माहिती आहे ती पॉम्पलेटवरती द्यायला पाहिजे. मित्रांनो, शेतकरी याबद्दल काय बोलले ते तुम्हाला व्हिडिओत पाहायलाच मिळेल मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा.
येऊन लागत होतं इकडं, येऊन लागत होता. ए खरंच माहिती मला नका वाटाल तू काय परवडणार हो एवढं तीन हजार आणि चार हजार तीन हजार रुपये टेम्पोचं भाडं आहे, तीन हजार रुपये.
हम्म नाही हो ना, तीन हजार भाडं किती लागलं? तीन हजार रुपये भाडं लागलं, बक्षीस तीन हजार रुपये,
हं आणि बक्षीस तीन हजार रुपये काय बरं ना. आणि दोन पोरं भाडे नाही सात सातशे सहा सातशे रुपये हजरीनं.
दोन हजेरीनं तर सोबत.
हं मग कोण घ्यायला एवढं सहा सहा सात सात जनावर घरचे म्हणजे कोण करू लागाल देऊ न करणं.
बघू शकतात मित्रांनो, अशा प्रकारचे इथं ठेवलेलं आहे नियोजन. अंबाजोगाई येथे पशुप्रदर्शन भरवलं आहे या ठिकाणी असं नियोजन आहे.
बघू शकताय पशुपालकामध्ये खूप नाराजी आहे.
बक्षीस वाढवलं पाहिजे.
बक्षीस वाढवलं पाहिजे,
हम्म कमीत कमी गटाला दहा हजार रुपयाचं बक्षीस पाहिजे.
दहा हजार रुपये पाहिजे एका गटाला.
आणि त्यांची जी मागणी आहे की गटाला दहा जनावर पाहिजेत, ती कमी करायला पाहिजे.
हां हां
का तर पशुकड पशुधनच राहिलं नाही तर दहा जनावर कुठून आणायचे?
राहील नाही, कारण या लंपीमध्ये कोरोनाच्या काळात कोणाकडे जनावर राहील नाही.
आणि यांनी काय करायला, तीन जनावरला बक्षीस द्यायला तिथे चालवलं, त्याच्यामध्ये सात जनावरला काहीच नाही तर लोक येतात कशाला इथे जनावर घेऊन?
तीन हां हम्म. आणि अशा प्रकारचं बक्षीस ठेवल्या इथून पुढे कोणी चांगलं सांभाळणार पण नाही, येणार पण नाही.
कोणी कोणी सांभाळ नाही येणार पण नाही. कमीत कमी अहो खर्च किती वाढलाय, टेम्पोवाले तीन आणि चार हजार रुपये भाडे मागायले.
हां चार हजार रुपये बरोबर.
टेम्पो टेम्पो घेऊन चालवला तर यांच्यापेक्षा जास्त परवडणार आहे.
हो नाही बरोबर आहे ना.
हा
मित्रांनो, खरं म्हणजे इतकं लाखमोलाचे जनावरं सांभाळायचे आणि अशा प्रकारचे बक्षीस ठेवायचे म्हणजे खूप नाराजी आहे मित्रांनो पशुपालकामध्ये.
एक या गायला हजार रुपये लागतात मेकअप करायला, तिथं पावडर, पिळपण, साबण, निळ, अमक तमक.
मेकअप करायला हजार रुपये पूर्ण म्हणजे तुमचा पावडरचा खर्च सुद्धा निघणार नाही एवढं.
अहो साडेतीनशे रुपयाला पाऊस डबा आहे, विचार करा.
बरोबर.
दोन डबे पावडर लागते, सातशे रुपयाचं पावडर तिथंच लागेल ना तुम्हाला.
बरं बरं. तुमचं नाव काय, पूर्ण नाव सांगा.
बालाजी माणिक जाधव, हसेगावाडी, औसा तालुका, लातूर जिल्हा.
गाव? बरं बरं. आपल्या गाईने कुठं कुठं काय बक्षीस घेतलेलं पहिली?
मी शिर्डी यात्रेत आणले, इथं काल अमरावतीला गेली होती.
हम्म हम्म हम्म.
हम्म.
बरं, काय काय बक्षीस मिळाले?
बक्षीस काय तिथं पैशातून दिली होती, शिर्डीला एकावन्न हजार रुपये दिले होते.
एकावन्न हजार शिर्डीला भेटलं.
हा, आणि काल अमरावतीला गेलो होतो तिथे एकवीस हजार रुपये दिले.
दुसरं एकवीस हजार अमरावतीचं पण मिळालं.
हो हो हो
दोन्ही ठिकाणचं मिळालं. घरच्याच गायची का आपल्या?
हा, आपल्या घरच्याच गाई तिन्ही पण गाई आपल्या शेतात.
बरं बरं. तिन्ही पण यांच्याच गाय का तुमच्या? मित्रांनो, ह्या दोन बसलेल्या आणि ही एक उभी टाकलेली ही एक गाय.
लोक एक ठेवला आम्ही तीन ठेवला.
हां, तीन ठेवलेत.
हम्म दिवणीची आवड आहे त्याच्यामुळे तर तीन तीन ठेवला आम्ही.
हां हां बरं बरं.
वाढावं दिवणी, पशुपालक व्हावं जास्तीत जास्त.
हो ना हो ना, वाढवा हो हो ना. मित्रांनो बघून घ्या, जाती म्हणते रक्कम कमी आहे त्यामुळे
बक्षीची जी रक्कम आहे ती खूप कमी आहे, रक्कम वाढवलं पाहिजे, प्रत्येक प्रदर्शनात वाढवलं पाहिजे.
आज प्रत्येक पशुपालकाच्या मनामध्ये नाराजी आहे असं.
हो हो शंभर टक्के.
आणि आणि यांची जी निवड प्रक्रिया आहे ती कशा प्रकारची बघून घ्या, कारण आता गट सकाळपासून शेतकरी सहा वाजल्यापासून काही काही रात्री एक वाजता आलेत, बरोबर.
काय व्हायचे हो तीन हजार रुपये वाढव. हो हो
आणि ह्याची निवड प्रक्रिया कशी, आता एक गट घ्यायचा, त्यांना बक्षीस वाटप करायचं आणि त्याच्यात दोन तीन चार घंटे लावले त्यांनी.
हो पुन्हा नंतर पुन्हा नंतर तरी काय दोन रिंगण करायला पाहिजे होते.
हां हम्म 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 आणि निवड प्रक्रिया ही चुकीची आहे, कारण पूर्ण जे गट व्हायला सुरुवातीला गट घेण्या अगोदर आणि जी बक्षीस वाटप आहे ती शेवटी व्हायला पाहिजे होतं.
का तर एक लाल कंधारी घेतली असती, त्याच्यामध्ये दिवणी घेतली असते, पुन्हा खिलार घेतली असते, पुन्हा संकट घेतली असते. हो एक हा नाही, हा शेवटी व्हायला पाहिजे.
ही चुकीची प्रक्रिया, कारण इथं दिवसभर जनावरं माणसं तांगडून धरायचे म्हणजे अवघड आहे. बघून घ्या. तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
माझं नाव बालाजी माणिक जाधव, हसेगावाडी, औसा तालुका, जिल्हा लातूर.
हां हम्म लातूर.
मोबाईल नंबर शहाण्णव एकोणनव्वद नव्याण्णव सत्तावीस एक्क्याऐंशी.
ठीक आहे. नमस्कार दादा.
नमस्कार, माझं नाव राम संग्राम सूर्य कांबळे, राहणार माळाकोळी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
हां हम्म
लाल कंधारी गाईचा पशुपालक आहे मी.
बरं बरं लाल काय कुठून आले आपण?
माळाकोळीहून.
मला किती किलोमीटर अंतर तुम्हाला इथे यायला?
इथं यायला ऐंशी किलोमीटर.
कुठं आले तुम्ही आज इथं?
अंबाजोगाईमध्ये प पशु प्रदर्शन मुकुंद स्वामी यात्रेनिमित्त पशु प्रदर्शन आहे.
अंबाजोगाई पशुप्रदर्शन आहे म्हणून आले तुम्ही इथं. बरं बरं तुम्हाला भाडं किती बरं तिथून यायला?
पाच हजार रुपये.
पाच हजार रुपये.
हो,
बरं, इथं आता भाडं पाच हजार रुपये. किती जनावर आणले आपण आज?
तीन, दोन गाई आणि एक बारकू कालवड.
बरं, दोन गाय आणि एक आणली. बरं, एवढं आता पाच हजार तुम्हाला भाडं आहे, बक्षीस किती इथं?
हा, इथं बक्षीस हे कालवड प्रथम आलेले आहे कालवड गटामध्ये.
बरं बरं प्रथम आली का तुमच्यावाली कारवड? बरं, प्रथम आलेली मित्रांनो यांची कारवड. आणि किती तुम्हाला दिलं बक्षीस पहिलं?
हे तीन हजार रुपयाचा चेक.
का मित्रांनो बघून घ्या, तीन हजार रुपयाचा चेक आहे आणि त्यांना भाडं लागलेलं आहे पाच हजार रुपये. बघू शकता तुम्ही. काय बरं म्हणणं आहे तुमचं याच्याविषयी?
ह्याच्याविषयी काय, इथं मुकुंद स्वामी यात्रेमध्ये पहिलं पाच हजार रुपये प्रथम बक्षीस देत होते, चार हजार रुपये, तीन हजार रुपये.
हां हां हम्म हम्म
यावर्षी करोना झाला, लंपी झाली, तीन हजार रुपये प्रथम पारितोषिक ठेवलेलं आहे.
हां हां
लांबून येणाऱ्या पशुपालकाला कसं काय परवडणार, काय हे होणार ना?
हम्म म्हणजे दिवसाचा तुमचा खर्च सुद्धा निघणार नाही याच्यामध्ये, भाड्याचा तर खर्च लांबच राहिला.
हो, निघणार नाही. हो, जसं पशु प्रदर्शन घ्या आपण, जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये घेतात, भाडे देतात गाडीला किंवा बक्षिसामध्ये.
बरं मित्रांनो बघून घ्या अशा प्रकारचे इथं हम्म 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 हां
आता पुण्याला गेले दोन दीड महिना झाला पुण्याला, परत भाडे आणि बक्षीस एकवीस हजार, एक अकरा हजार, हा पंधरा हजार असं बक्षीस.
हम्म हां हां म्हणजे महेश महेश दादा लांडगेचे ते प्रदर्शन होतं.
महेश दादा लांडगेच्या पशु प्रदर्शन एकवीस हजार.
बरं, किती होतं पहिलं बक्षीस तिथं? एकवीस हजाराचं पहिलं बक्षीस. बरं,
काल ह्याला झालं, जळकोटला झालं पंधरा हजार रुपये पर, पहिलं बक्षीस पंधरा हजार, दुसरं बक्षीस अकरा हजार आणि तिसरं बक्षीस सात हजार.
पंधरा हजार रुपये पहिलं बक्षीस. हम्म हा अकरा हजार. म्हणजे तितक्या लहान जत्रामध्ये तेवढं बक्षीस देण्यात आलं.
हा, ते जळकोट तालुका नवीन तालुका झालेला आहे.
नवीन तालुक्यामध्ये तुम्हाला तेवढ्या चांगल्या प्रकारचं बक्षीस मिळालं आणि पुण्याला तर भाडं मिळून तुम्हाला बक्षीस दिलेलं आहे.
हो हा हो, बक्षीस मिळालं. अमरावतीला गेलतो, अमरावतीला सोळा हजार भाडं, एकवीस हजार पहिल्याला, दुसऱ्याला अकरा हजार, तिसऱ्याला पाच हजार रुपये.
हां हम्म हां हम्म हम्म तर मित्रांनो बघून घ्या, यांच्याकडे लाल कंधारी आहे इथं. आणि मित्रांनो आज इथं प्रदर्शन आहे, भव्य प्रदर्शन ठेवलेलं मुकुंदराज स्वामी यांच्या यात्रेनिमित्त भरवलेलं प्रदर्शन आहे इथं.
पशुपालकाला माय आणि बाप कोणीही उरलेलं नाही ह्याच्यामध्ये, लीडर मध्ये राहो की कुणी आमदार राहो, खासदार राहो, की पशु प्रदर्शन घ्यावं कसं पश्चिम महाराष्ट्रासारखं, अर्जुन खोतकर सारखं किंवा विकास मंत्री, दूध विकास मंत्री आपलं काय नाव, राधाकृष्ण विखे पाटील, असा कोणी धडाडीचा ह्या मराठवाड्यामध्ये माणूस पुढे येऊन एक्सपो एक्सपो परभणीला असो, नांदेड असो, अंबाजोगाई बीडमध्ये असो की ना लातूरमध्ये असो, एक्सपो घ्यावा.
हां हम्म हो ना हो ना हो ना हम्म हां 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 हम्म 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 राधाकृष्ण विखे पाटील. हम्म हम्म हो ना, एक्सपो कार्यक्रम ठरवला. हो ना हां हम्म हम्म हां हां हम्म, बरं एक्सपो घ्यावं.
हा,
म्हणजे तुमचं मत आहे की बा आपले आता तुम्ही एवढा चांगले जनावर सांभाळतात, त्यांना दिवसाचा खर्च आहे, खुराक आहे, त्यांचा चारा वैरण आहे, त्यांच्या हिशोबाने तुम्हाला किती इथं पहिलं बक्षीस ठेवायला पाहिजे होतं?
कमीत कमी अकरा हजार, कमीत कमी अकरा हजार.
पहिलं बक्षीस अकरा हजार ठेवायला पाहिजे होतं, पण इथं तीन हजार रुपये पहिलं बक्षीस ठेवलेलं आहे.
पहिलं बक्षीस तीन हजार,
दुसऱ्या नंबरचं दीड हजार बक्षीस. बरं, दोन हजार आहे का?
दुसऱ्या नंबरचं दोन हजार, तिसऱ्याला एक हजार रुपये.
एकच हजार.
हो,
तर बघा मित्रांनो, आज बघा इथे इतक्या जातीवंत आणि इतक्या लाख मोलाचे जे पशु इथे आणलेत, पण यांना अ, एक जे मिळायला पाहिजे बक्षीस तशा प्रकारचे बक्षीस पण इथे नाहीत. बघून घ्या तुम्ही, आज अशा प्रकारे इथं जातीवंत जे पशु आहेत ते आलेले आहेत. देवणी असतील, लालकंधारी असेल, संकरित असेल, पूर्ण जनावरे आलेले आहेत आणि इथं अशा प्रकारचे बक्षीस ठेवलेले आहे. त्यामुळे शेतकरी खूप नाराज आहेत पशु.